बरड, तालुका Phaltan येथील ज्ञानेश्वरी बापू लंगुटे हिचे ॲथलेटिक्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये नोंद. ज्ञानेश्वरी बापू लंगुटे हिने 15 इंच तसेच 1 इंच 1 सेंटीमीटर या विक्रमी गुणांसह 15 inch 1 centimetre sit and reach प्रकारात विलक्षण जागतिक विक्रम प्रस्थापित केला आहे. या विक्रमाला अर्जित करणे AK athletics academy, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बरड, तालुका Phaltan, जिल्हा सातारा, महाराष्ट्र शाळेने आणि बरड गावचे सरपंच प्रकाश लंगुटे व उपसरपंच आणि ग्रामस्थांनी पाठिंबा दिला आहे. ही उल्लेखनीय कामगिरी अपवादात्मक प्रतिभा, दृढ निश्चय आणि समर्पण दर्शवते. कठोर परिश्रम, चिकाटी आणि उत्कटतेने उत्कृष्टतेचा उच्च दर्जा प्रस्थापित केला आहे आणि ॲथलेटिक्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डसह या कामगिरीमध्ये ओळखल्या जाणाऱ्या पूर्ण देशाला याचा अभिमान आहे. या कौतुकास्पद कामगिरीबद्दल ज्ञानेश्वरी बापू लंगुटे हिचे सर्व स्तरामधून अभिनंदन होत आहे. तसेच त्यांचे मार्गदर्शक, त्यांचे सर्व शिक्षक यांचेही अभिनंदन होत आहे.